Misal खायची असेल पिंपरी चिंचवडमधली आणि पुण्यातली तर दे धक्कामध्ये यायचं. यांची टेस्ट आणि यांची भजी one of the best misal.
नाव आहे विवी विवीज फास्ट फूड जंक्शन. अवश्य भेट द्या आणि याचा जरूर आनंद घ्या. तुम्हाला नक्कीच आवडेल ही मी तुम्हाला आशा व्यक्त करतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा फूड ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा शनिवार, शनिवार म्हटला का वीकली आपला एक फूड ब्लॉगर एक व्हिडिओ येतोच आणि येत राहतील. तर मित्रांनो, आता मी आहे चिंचवड गावामध्ये. चिंचवड गाव म्हटलं ना अशी वेगळी वाईब येते आणि जबरदस्त असे फूड स्टॉल आहे इथं, असे झटकेदार पदार्थ इथं खायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही नेवाळी मिसळचा व्हिडिओ बघितला असेल, पण बघा प्रत्येकांची चव आहे ना वेगवेगळी असते. कोणाला तिखट आवडतं, कोणाला नाही आवडत आणि ज्याचा त्याच्या चवीचा प्रश्न असतो. पण छानपैकी तुम्ही रिस्पॉन्स दिलाय त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि खूप जुन्या काळातून चालू चालत आलेली ती मिसळ आहे. तर अशाच मिसळ स्टॉलपैकी एक मिसळ स्टॉल आहे दे धक्का मिसळ, ते पण खूप फेमस आहे आणि त्या स्टॉलच्या भेटीला आपल्याला जायचं आहे. पण आता खूप वेळ झाला आहे, शनिवार म्हटलं तर बरेच कामं असतात, ते सगळे आटपून आता मी निघालो आहे. तर वेळ न लावता निघूया दे धक्का मिसळच्या भेटीला. अशी झटकेदार मिसळ आहे, तर चला.
तर मित्रांनो आपण पोचलोय दे धक्का मिसळला. पण दे धक्का मिसळचे दोन असे स्टॉल आहे इथे आणि शेजारीच पावभाजीचं समर्थ पावभाजी म्हणून असा स्टॉल आहे. तर चला झटकेदार मिसळची टेस्ट करूया. आणि जबरदस्त क्राऊड आहे इथे, बऱ्याच दुरून दुरून आलेला क्राऊड आहे. तर चला मिसळची टेस्ट घेऊया. तर मित्रांनो आता मागे प्रिपरेशन चालू आहे, पण ती प्लेट कशी सर्व केली जाते आणि ते बघूया. आणि जबरदस्त झटकेदार आहे, बऱ्याच लोकांनी मला सांगितलंय. मित्रांनो माझ्यासमोर बरंच क्राऊड बसलेला आहे. तर आता ते सगळे सगळे बरेच जण बटाटा भजी खातात, कोणी मिसळ खातात झटकेदार. तर आता त्यांना टेस्टबद्दल विचारूया. बरेच क्राऊड आहे इथे आणि बरेच कपल लोक बसलेले आहेत, तीन मित्र बसले आहेत समोर, त्यांना विचारूया मिसळची टेस्ट कशी आहे.
अ, misal भारी आहे. आम्ही दर सॅटर्डे संडेला इथेच असतो आणि आम्ही हिंजवडीमध्ये राहतो आणि तिथून आम्ही फक्त इथे misal खायला येतो. bestmisalpav आहे. तुला बोल.
हा, misal प्रेमी, झणझ झणझणीत misal आहे. हो हो.
सगळ्यांनी बोलायचं का?
मिसळची टेस्ट उत्तम आहे. आम्ही एवढ्या दुरून फक्त टेस्टसाठी इथपर्यंत आलेलो आहे आणि जो पाहिजे आपल्याला झटका, जो की टेस्ट आपल्याला तिखट पाहिजे, ते याच्यामध्ये भेटून जाते आपल्याला. मनाला तृप्ती भेटते खाल्ल्यानंतर. सोबत ताक एक नंबर. Thank you.
खूप दिवसापासून खातो ही misal. खूप misal ट्राय करतो आम्ही. ॲक्च्युली परवाच आम्ही नवीन misal ट्राय करायला गेलो होतो, पण तिथं म्हणजे नेहमीप्रमाणेच तिथं आम्हाला ते काय जमलं नाही. तर जवळजवळ मी पाच वर्ष झालं येतो इथं ही misal खायला. खूपच छान misal आहे. रश्श्याची टेस्ट थोडी युनिक आहे आणि कांदा आणि लिंबू पण ते ते पण थोडंसं यांचं वेगळंच आहे. आणि फरसाणाची क्वालिटी खूप बेस्ट आहे. तर मी रेकमेंड करेल की नक्की ट्राय करा. Thank you.
नमस्कार, माझं नाव संकेत पाटील आणि मी दे धक्का मिसळला जवळपास दोन हजार अठरापासून येतो आहे आणि अशी चव मी दुसरीकडे पाहिली नाही आहे आणि चव घेतली पण नाही आहे. सो मला ही खूप misal आवडते आणि मी इथला रेग्युलर कस्टमर आहे. Thank you.
हा, चिंचवडमधली सगळ्यात बेस्ट misal खायची असेल पिंपरी चिंचवडमधली आणि पुण्यातली, तर दे धक्कामध्ये यायचं. यांची टेस्ट आणि यांची भजी one of the best misal आहे. तिखट खाण्याचे शौकीन असाल तर शंभर टक्के या. Thank you.
तर मित्रांनो फायनली आपल्याजवळ दे धक्काची अशी झटकेदार misal आलेली आहे आणि misal तर आहेच, पण बटाटा भजी पण इथली जबरदस्त प्रसिद्ध आहे. तर आता मिसळची टेस्ट घेतो आणि misal सर्व तर केली तुम्ही बघितलीच असेल, पण आता misal टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो misal कशी आहे. आणि हे बघा, अरे बापरे, misal आलेली आहे जबरदस्त. आणि इथे दुसऱ्या हातात आहे बटाटा भजी. आता मी याच्यावर ताव मारतो आणि तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे.
तर मित्रांनो इथे बटाटा भजी आहे, इथे कांदा आहे आणि इथे पाव आहे आणि झटकेदार असा रस्सा आहे, परत अशी झटकेदार अशी मिसळ आहे. आता हे मिसळ जे आहे मी ट्राय करतोय. मिसळ आहे ना थोडी तिखट आहे, तिखट म्हणजे जास्त पण नाही. <laughs> आपण नेवाळ्या मिसळला गेलो होतो ते आहेच तिखट, पण मीडियम आहे. जरा मी ताक पितोय आता पहिले. हो क्या बात आहे, आता बरं वाटलं मला. आता जरा रस्सा घेतोय. या मग. <laughs> एकदम जबरदस्त आहे, कारण का तिखट नाही. मी पहिल्यांदा एक घास घेतला त्यामुळे तिखट नाही मला, पण आता मीडियम आहे, एकदम झटकेदार आणि जबरदस्त आहे. यांचं फरसाण आहे ना, फरसाण जबरदस्त आहे, त्यामुळे यांच्या फरसाणची स्पेशालिटी वेगळी आहे. आणि इथे बटाटा भजी आहे, त्याचा एक टेस्ट घेतो. तर आता मी मिसळ संपवतोय आणि तुम्हाला भेटतोय. तर मित्रांनो मिसळ संपवून झाली, आता माझ्याजवळ आहे बटाटा भजी आहे, बटाटा भजी चटणी आहे आणि ही भजी आहे आणि जबरदस्त असं टेस्ट लागतं. चटणीची खासियत काय आहे, चटणी आणि ती चटणीच खासियत आहे, त्यामुळे टेस्ट आहे ना वेगळाच फ्लेवर येतो टेस्टचा.
जबरदस्त लागतो मला. चटणीमुळे बटाटा भजीला वेगळाच फ्लेवर येतो. आता फरसाण जो आहे तो जबरदस्त आहे. त्या फरसाणमुळेच मिसळला आहे ना वेगळी टेस्ट येते आपल्या. तर आता मी बटाटा भजी संपवतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो माझ्यासमोर आहे ना दे धक्का मिसळचे ओनर आहेत. तर आपण त्या मिसळबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. खूप जुनी मिसळ आहे. आता काका माझ्या मागे आहे, त्यांना विचारूया मिसळबद्दल. तर चला त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
श्री स्वामी समर्थ. मी दे धक्क्याचा ओनर आहे. माझं नाव बबन दाव गावडे. मी दोन हजार आठ आठ साली मिसळ चालू आलेली आपले. आज पंधरा सोळा वर्ष झालेले मिसळला आपल्या. तरी तुम्ही या मिसळचा लाभ घ्या. भरपूर मिसळ खाऊन जातात लोक, नाव काढतात. तरी तुम्ही पण या आणि मिसळ खाऊन आमचं बी नाव लौकिक करा. आणि मिसळबरोबर आमची बटाटा भजी पण आहे. बटाटा भजीची चटणी पण खूप छान आहे. चटणीचं लोक खाल्ल्यानंतर नाव काढतात, कोण बनवतं चटणी म्हणून. असं एवढं तुम्ही येऊन आमच्या मिसळाचा लाभ घ्या.
मित्रांनो मिसळ संपवून निघतच होतो तर एक काका भेटले आणि त्यांनी मला जबरदस्त इथल्या चौपाटीची माहिती सांगितली. तर आपण त्यांच्याकडून ऐकूया इथले जे पूर्ण स्टॉल आहे त्याच्याबद्दल माहिती ऐकूया.
हॅलो, नमस्कार. मी स्वतः बाबूलाल नामदेव गावडे, ह्या चौपाटीचा मी ओनर आहे. जे सुरुवातीची आमची जी संकल्पना होती, इथे सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, स्नॅक्स आपल्या चोखंदळ खवय्यांना पिंपरी चिंचवडच्या मिळावे या उद्देशानं मी भारतीय नौदलातनं रिटायर्ड झाल्यानंतर ही संकल्पना इथे राबवली. तर गेली पंधरा वर्ष इथे विविध व्यावसायिक चांगल्या प्रकारे व्यवसाय करत आहेत. त्यात स्पेशली इथे पावभाजी आहे, हे कोकणातले भाई गोळे म्हणून व्यक्ती आहे. नंतर आमच्याच कुटुंबातील गावडे कुटुंबियांचे जे बाकी अन्य व्यावसायिक दृष्टिकोनाने ज्यांना खूप चांगल्या प्रकारचं खाद्यपदार्थ पदार्थांचा अनुभव आहे, त्यांनी दे धक्का मिसळ नावाचं एक छानसा म्हणजे स्नॅक्स चालू केलं आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आहे पिंपरी चिंचवड. आणि तसं बघितलं तर इकडे अगदी देहूरोड, हिंजवडी, पुण्यापासून लोकं आवडीने इथे खास खाण्यासाठी येतात. स्पेशली पंधरा ऑगस्ट आणि रविवार, शनिवार रविवार इथे म्हणजे जत्रा जत्रेच्या प्रकारचा माहोल झालेला असतो. तर त्याचबरोबर आमचे एक चांगले मित्रवर्य आहेत, त्यांनी पण चाय का चष्का म्हणून एक छानसा चहाचा व्यवसाय चालू केला. त्यांचाही प्रतिसाद अगदी वाखाणण्यासारखा आहे. आता आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं, ज्या प्रकारे इथे खवय्यांची गर्दी असते. त्यावरून तुम्हाला नक्कीच जाणवत असेल की इथे येऊन माणूस तृप्त होत असेल, त्याचा आनंद घेत असेल. आणि मला असं सांगावंसं वाटतं की इथे जो जे ते दर आहेत पदार्थांचे अगदीच रिझनेबल आहेत आणि सामान्य माणसाला परवडण्यासारखे आहेत. आज हे मला सांगण्यासाठी अभिमान वाटतो की मी केलेल्या ह्या प्रकल्पाला, आम्ही गावडे परिवाराने केलेल्या या प्रकल्पाला छानसा प्रतिसाद मिळत आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.
तर मित्रांनो मिसळपावबद्दल सांगायचं झालं तर मिसळपाव आहे ऐंशी रुपयाला, बटाटा भजी आहे, बटाटा भजी पस्तीस रुपयाला आहे. तर नक्की एकदा दे धक्का मिसळला नक्की भेट द्या, जबरदस्त टेस्ट आहे. भजी तर बटाटा भजी अप्रतिम आहे. तर चला तर भेटूया अशा फ्रेश अशा नवीन फूड ब्लॉगमध्ये. खात राहा, हसत राहा आणि फिरत राहा. चला तर बाय बाय.